सोलापुरातील विजापूर रोडवरील सैफुल भागात नव्याने उभारण्यात आलेल्या आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटलचे उद्घाटन राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते शनिवारी मोठ्या थाटात संपन्न झाले. आधार हॉस्पिटलमुळे सोलापूरच्या वैभवात भर पडली असून या ठिकाणी गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांना चांगली वैद्यकीय सुविधा मिळेल यात शंका नाही. केंद्र आणि राज्य सरकारच्या आरोग्यविषयक सर्व योजना या हॉस्पिटलने राबवाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. लवकरच शंभर बेडचे हॉस्पिटल उभे करून मला पुन्हा उद्घाटनाला बोलवा असे सांगत या हॉस्पिटलचे डॉक्टर योगेश राठोड, डॉक्टर शीतल राठोड, युवराज राठोड यांच्या कार्याचे कौतुक मंत्री संजय राठोड यांनी केले. उद्घाटन सोहळ्याला आमदार देवानंद चव्हाण, भीमराव राठोड, नितीन तोष्णीवाल, नगराध्यक्ष बाबू राठोड, जुगनू महाराज, बापू राठोड, शिवसेना उपजिल्हाप्रमुख अण्णप्पा सतुबर, शिवसेना शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्यासह मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. प्रारंभी डॉक्टर योगेश राठोड यांनी प्रास्ताविकात उपस्थितांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी माने यांनी केले. कार्यक्रमानंतर मंत्री संजय राठोड यांनी युवराज राठोड यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देत स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला.
तर आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटलच्या या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत, याचा आपल्या सर्वांना मनापासून आनंद या ठिकाणी आहे. सोलापूर शहराच्या वैभवामध्ये या हॉस्पिटलमुळे किंवा या केअर हॉस्पिटलमुळे खऱ्या अर्थानं वैभवामध्ये भर पडलेली आहे. सर्वसामान्य रुग्णांना आधार देण्यासाठी हे आधार क्रिटिकल आणि केअर हॉस्पिटल या ठिकाणी कार्यान्वित राहणार आहे. आणि योगेश भाऊ राठोड डॉक्टर आणि शीतलताईचं आता थोडक्यामध्ये मला या ठिकाणी समजलं की जेव्हा कोविडचा कोरोनाचा काळ होता त्यावेळेस जीवाची पर्वा न करता योगेश भाऊंनी या ठिकाणी रुग्णांना जी सेवा पुरवली ती आपल्या सर्वांसाठी अतिशय गर्वाची आहे, अभिना अभिमानाची आहे आणि कौतुक त्यांचं करावं तेवढं शब्द या ठिकाणी कमी पडतात. खरं तर युपीएससीचं शिक्षण घेण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि अशामध्ये हा जो व्याप आहे, डॉक्टर म्हणल्यानंतर त्यांचं जीवन दोघांचे हे स्वतःसाठी राहत नाही तर दुसऱ्यांसाठी हे जीवन ते जगतात आणि या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं योगेश भाऊ आणि शीतलताईंचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जास्तीत जास्त या ठिकाणी लोकांची सेवा, रुग्णांची सेवा त्यांच्या हातातून घडो, त्यांना सुख, समृद्धी, भरभराटी आणि आरोग्यमय जीवन स्वतः या ठिकाणी मिळो अशा पद्धतीचा प्रार्थना सुद्धा परमेश्वराकडे करतो. आणि या दोघांना खऱ्या अर्थानं सपोर्ट देण्याची भूमिका म्हणजे युवराज भैया तर आम्हालाही आधारच आहे, बरोबर आहे का? म्हणून त्यांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी आज हे हॉस्पिटल खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये मला खात्री आणि विश्वास आहे की याच्यापेक्षा मोठं हॉस्पिटल शंभर बेडेडचं त्याच्यासाठी उद्घाटनासाठी मला बोलवा, बरोबर आहे का? आणि अशा शुभेच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलावलं आणि माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मी परिवारातलाच एक सदस्य आहे. राठोड म्हणल्यानंतर प्रश्नच नाही, माझंच हॉस्पिटल आहे, माझाच भाऊ आहे असं मी समजतो. आणि भविष्यामध्ये गोरगरीब लोकांना या ठिकाणी सेवा देण्यासाठी ज्या ज्या सरकारच्या केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना आहेत त्याही योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी कार्य व्हावं अशा पद्धतीचं अपेक्षा व्यक्त करतो. कारण मी पाहतो की सर्वसामान्य माणूस हा जेव्हा एखाद्या वेळेस जुने लोक म्हणायचे की दवाखान्याची पायरी चढायची नाही, कोर्टाची पायरी कधीही चढायची नाही, असे जुने लोक सांगायचे. खरं आहे की कोर्टामध्ये माणूस जाऊ नये अशा पद्धतीची भूमिका आपले वडीलधारी लोक, जुने लोक घ्यायचे. त्याच पद्धतीनं प्रत्येकाचं आरोग्य हे चांगलंच असलं पाहिजे, कोणालाही दवाखान्यात जाण्याची वेळ येऊ नये. परंतु आता आजार झाला तर चांगला उपचार हे मिळणं सुद्धा महत्वाचं आहे. आणि म्हणून चांगल्या उपचारासाठी या ठिकाणी हे आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटल या ठिकाणी आज लोकांच्या सेवेमध्ये, रुग्णांच्या सेवेमध्ये कार्यान्वित झालेलं आहे. मला वाटतं या ठिकाणी चांगली सेवा तर मिळतेच आणि चांगल्या सेवेसोबत एक विश्वास योगेशजींचा आहे, लोकांमध्ये आहे. मी अनेक लोकांच्या बद्दल या ठिकाणी जेव्हा चर्चा केली आहे तर एक चांगलं उपचार पद्धती आणि नवीन आता खऱ्या अर्थानं आरोग्यामध्ये वेगवेगळे विज्ञानाचा युग आहे, वेगवेगळे शस्त्रक्रिया असतील, वेगवेगळे उपचार असतील, हे ज्या पद्धतीनं आज गरज आहे त्या पद्धतीचा सर्व उपचार या ठिकाणी योगेशजी आणि शीतलताईंच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून एक सोलापुरांचा खऱ्या अर्थानं एक वैभवामध्ये या हॉस्पिटलच्या माध्यमातून भर पडलेली आहे. आपण सर्व मिळून त्यांचं अभिनंदन करूया, त्यांना शुभेच्छा देऊया. शासनाच्या वतीनं या ठिकाणी जी कधी मदत लागली आपल्याला तर या ठिकाणी आपल्या घरातलाच एक सदस्य मी आहे असं समजून आपण मला या ठिकाणी काही सांगा, ती मदत देण्याची सुद्धा भूमिका या ठिकाणी माझी राहील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.